जी आणि पूजनीय भिक्खू नीलवन्नोजी, संपूर्ण तायडे परिवार, गवई परिवार, त्यांचे नातेवाईक, आप्तेष्ट, या कार्यक्रमाचे आयोजक तथागत बहुउद्देशीय संस्था व धम्मरक्षिता महिला मंडळ आणि संपूर्ण दर्यापूर, त्याचबरोबर अमरावती, मला वाटतं नागपूर आणि बऱ्याच ठिकाणावरून या कार्यक्रमासाठी धम्मदेशना श्रवण करण्यासाठी उपस्थित असलेले आपण सर्व श्रद्धावान उपासक उपासिका, बालक तथा बालिकांनो, तद्वतच the great happiness या आपल्या युट्यूब चॅनलचे सर्वच दर्शक, सर्वप्रथम तुम्हा सर्वांच्या प्रती मंगलमैत्री सद्भावना व्यक्त करतो. आपण सर्वांनी शांत, एकाग्र आणि श्रद्धायुक्त चित्ताने. आणि माणसं सुद्धा मग खाण्यासाठीच जगत असतील आणि जगण्यासाठीच खात असतील आणि खाता खाताच फक्त बाल्यान बाल्याची माय दहा बाय दहाच्या खोलीत आणि फक्त परिवारापुरतं समाज गेला चुलीत, एवढ्या पुरतच जगत असतील तर माणसांमध्ये आणि प्राण्यांमध्ये कोणता फरक आहे मग? नाही का? कारण पशु पक्षी सुद्धा कोणी अंडी घालतात तर कोणी गर्भवती होऊन पिल्लांना जन्माला घालतात. पशु पक्षी जे काही आहेत तर मनुष्य प्राणी पण तसाच करतो. आई वडील लग्न लावून देतात, लेकरं होतात, लेकरं लहानाचे मोठे करतात, त्यांना शिकवतात, कॉलेजामध्ये शाळेमध्ये घालतात, त्यांना नोकरीला लावून देतात, नंतर वयात आले की लग्न लावून देतात, लग्न झालं की त्यांना लेकरं होतात, तुम्ही आजी आजोबा बनता, मग नातीला नाताला सांभाळायचं काम लागते, नंतर रिटायरमेंट होते, घरातून कुठं बाहेर जात नाही, कारण जीव घरातून बाहेर निघत नाही. कोणी चाब्या घेईल का, कोणी नावावर करेल का बापा, या भीतीनं घरातच थांबते, विहारात जात नाही, समाजात जात नाही, बिलकुल सगळं काही जीवन वाया जाऊ देते. आणि नंतर कुठून तरी धम्मदेशना वगैरे जर ऐकली आणि उशिरा जर उजाडलं तर तेव्हा म्हणते मला बुद्ध गयेला जायचं म्हणते, मला चैत्यभूमीला जायचं म्हणते, मला विहारात जायचं म्हणते. आणि तोपर्यंत डोळे कामातून गेलेले असतात, हे कान कामातून गेलेले असतात, गुडघे तर बिलकुल साथ देत नाही, कंबर साथ देत नाही, बीपीची गोळी कधी हाय कधी लो, डायबिटीज शुगरची गोळी कधी वाढू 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 जाते. आणि अशातच मग सगळं हे कमजोर पडते आणि बटन दबते बिलकुल. मी असो का तुम्ही असो, बस कहाँ गए तो पता नहीं आणि क्या लेकर आए ये भी पता नहीं. जसे पशु पक्षी जन्माला येतात त्या लेकरा बाळांना जोपर्यंत जमत नाही तोपर्यंत खाऊ घालतात आणि नंतर ते उंच भरारी पक्षी घेतात, पुन्हा सायकल सायकल सुरूच आहे. तसंच मनुष्याचं जर जीवन असेल तर त्याला काही अर्थ आहे का? बिलकुल अर्थ नाहीये. असं आपलं कुणाचंही जीवन असता कामा नये. म्हणून तुम्हाला हे सुरुवातीला जरा डोस दिला, कुणाचं जर मन ध्यान सगळं तिकडेच असेल बापा, सुगंध येऊ लागला कशा कशाचा तरी, आणि हे एक झालं, दोन झालं, तीन झालं, आता हे चौथे बोलवले. <laughs> आणि आता यांनी तर सुरुवातीला सुरू केलंय आपली एक्सप्रेस, हे कधी संपवता काय माहित नाही. असं तुम्हाला तर वाटत नसेल बाप्पा, तुम्ही लय चांगले आहे, पण कोणी कोणी तर असतेच असं बारीक तोंड करून बसलेलं. सगळे नाहीत, आता बदल होतच आहे, होत नाही असं काही नाही, पण काही काही खरंच आम्ही पाहतो लहानपणापासून टप्पू मारण्यावरच लय भर आहे. आता तायडे साहेबाला म्हटलं विचारा बापा, तर बऱ्याच जणांचा आवाज आला की बा धम्मदेशना झाली पाहिजे, पण मी पाहतच होतो असं बारीक काही काही असं तोंडाला कुलूपच लावून बसले होते. भलेही त्यांची संख्या कमी होती, पण तुमच्यात बसलेले आहेतच बिलकुल. कधी उठतो कधी जाऊन बसतो आणि कधी ताटात घेतो आणि कधी एकदा एकदाच गिळतो, आणि कार्यक्रम कसा झाला, हा आत्ता कार्यक्रम चांगला झाला म्हणते बाप्पा. तुम्ही नाही तसे तर काही काही गोष्ट करतो. आणि म्हणून सुरुवातीला तुम्हाला सांगतो, अत्यंत सुंदर असा हा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे आणि त्यामुळे तायडे आईने एवढी मोठी भगवंताची मूर्ती आपल्या विहाराला दान दिली आहे. तायडे साहेबांनी आम्हाला फोन केले आणि असे ही तारीख जी होती ती खाली होती, आम्ही राखीव ठेवली होती. तायडे साहेब कुठे गेले, कारण उद्या थायलंडला जायचं आहे, रोज दौरे आहेत, रोज धावपळ होत आहे, त्यांना माहिती आहे. त्यामुळे आम्ही विचार केला होता की बा नऊ तारीख राखीव ठेवू, काही तयारी वगैरे बॅग बिग भरू, काही कपडे बिपडे धुवू, रोजच गाडीतच बसून इथं कार्यक्रमात आलं की इथे बसून. आता हे काय म्हणत असेल हे तुम्ही समजू शकता. म्हणजे जो आता तुम्ही जे आज बसले तर काही काही तर गेला असेल आउट होऊन. तर माझं म्हणणं बा तुम्ही आमच्याबद्दल विचार करा का रोज गाडीत तरी आहे तर बसणंच आहे ना, तिथून आलं की इथं बसवलं, तिकडे भोजनाला गावच्या घरी जाऊन बसवलं, तिथं बसणंच आहे का नाही. भगवान बुद्धालाही दुखण्यानं सोडलं नाही. जिथे जन्म आहे तिथे आजारपण आहे, जिथे जन्म आहे तिथे म्हातारपण आहे, जिथे जन्म आहे तिथे दुःख आहे, आणि जिथे जन्म आहे तिथे मरण आहे. हे कोणाला सुटलं नाही. असं समजू नका की बुद्धाला काही होत नव्हतं की काय, बाबासाहेबांना काही होत नव्हतं की काय. कालच आम्ही चर्चा केली, नेहमी चर्चा करतो, बुद्ध बुद्ध जरी होते तरी लवकर गेले बघ, याच्याबद्दल विचार केला पाहिजे. बाबासाहेब बाबासाहेब होते पण लवकर गेले बघ, कारण कोणत्याही गोष्टीचा जर अतिरेक केला, शरीराला मेंदूला जास्त काम लावलं की बटन लवकर दबते बापा, आमचं लवकर दबते की काय असं वाटते आम्हाला, आणि त्याच्यात काही नवल होणार नाही, कारण दबू शकते. कारण जर जास्त काम जे आहेत खाऊ आहेत जे रिकामेच आहेत, फक्त खायचे ना आराम करायचा, खायचे ना आराम करायचा, असे शंभर वर्षे जगले, जगून काय उपयोग आहे? म्हणजे तसे तुम्ही नका बनू. परंतु सांगतो तुम्हाला की असे पण काही काही लोक आहेत, त्या स्त्री असतील, पुरुष असतील, तरुण असतील, तरुणी असतील, काही काम धंदा करत नाही, परंतु खात राहते आणि आराम करत राहते. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्ही त्यांच्यापैकी नाही आहे. सर्वप्रथम तुम्हाला आठवण करून देतो, म्हणजे फार आनंद झाला आज आम्ही इथे येऊन. मला मी आता जस्ट विचार केला की बाबासाहेब आंबेडकरांचा आणि अमरावती जिल्ह्याचा काय संबंध आहे. बऱ्याचदा इकडे जेव्हा येतो तेव्हा आम्ही बोललो, तर माझ्या माहितीप्रमाणे दोन तीन वेळा बाबासाहेब आपल्या अमरावतीला आलेले आहेत. किती? दोन तीन वेळा. तुम्हाला माहिती असेल, तुम्ही फार विद्वान आहात बाप्पा. तर दोन तीन वेळा आले बघा. एकदा सुरुवातीला आले अंबादेवी मंदिराचा सत्याग्रह करण्यासाठी तेरा चौदा नोव्हेंबर एकोणावीसशे सत्तावीस ला. तुम्हाला ठाऊक असेल, तेरा चौदा नोव्हेंबर रोजी एकोणावीसशे सत्तावीस ला आपले बाबासाहेब अमरावतीमध्ये आले होते. सर्वात प्रथम इकडचाच सत्याग्रह केला, म्हणजे अंबादेवी मंदिर मंदिराचा. त्यानंतर मग पुण्यामध्ये पार्वती मंदिराचा सत्याग्रह केला आणि त्यानंतर काळाराम मंदिर नाशिकचा सत्याग्रह केला. बाबासाहेबांचा उद्देश हा नव्हता की आपल्या लोकांनी देवदर्शन घ्यावं आणि देवदेव करावं. बाबासाहेबांचा उद्देश होता की आम्ही माणसं आहोत आणि आम्हालाही माणसाचा अधिकार, मनुष्याचा अधिकार प्राप्त झाला पाहिजे. तर त्यासाठी म्हणून अमरावतीला अंबादेवी मंदिराचा सत्याग्रह करण्यासाठी एकदा आले. त्यानंतर तुम्हाला माहित असेल नसेल, हा जो तुमचा दर्यापूर तालुका आहे ना, तायडे साहेब, आज किती तारीख आहे? किती तारीख आहे? आज नऊ तारीख आहे. नेमकं आजच्याच दिवशी, लक्षपूर्वक आहे का ज्यांना माहिती नसेल त्यांना, नेमकं आजच्याच दिवशी शहाण्णव वर्षांपूर्वी, किती? शहाण्णव वर्षांपूर्वी आपल्या दर्यापूर तालुक्यात कुठेतरी आराळा आहे, आहे त्या आराळामध्ये बाबासाहेब आंबेडकर आले होते विहिरीच्या पाण्याचं पूजन करण्यासाठी. शहाण्णव वर्षांपूर्वी, बरोबर बघा योग कसा साधला बघा. शहाण्णव वर्षानंतर इथे आपण कार्यक्रम म्हणजे जणू काही त्या दिवसाचा वर्धापन दिनही साजरा करतो. एकदा त्या महामानवाच्यासाठी आपण टाळ्या वाजून कृतज्ञता व्यक्त करावी, कारण तो महामानव जर झिजला नसता तर हा देह आज सजला नसता आणि बुद्धासमोर वाकला नसता, झुकला नसता. जोहार मायबाप करावं लागायचं आपल्या लोकांना.
खुळखुळ्याची काठी घेऊन फिरावं लागायचं. सार्वजनिक पानवट्यावर पाणी पिण्याचा अधिकार नव्हता. म्हणून बाबासाहेबांना इथे बोलावलं. त्या आराळ्यामध्ये जी विहीर आहे त्या विहिरीचं पाणी म्हणजे पिण्यात आलं, बाबासाहेबांच्या हस्ते उद्घाटन झालं. अशा प्रकारचा कार्यक्रम शहाण्णव वर्षांपूर्वी आपल्या दर्यापूरमध्ये झाला त्या आराळ्याला. आणि म्हणून मी म्हटलं बा आता तुम्हाला त्याची आठवण करून द्यावी म्हणून एकोणावीसशे सत्तावीस ला नऊ जानेवारीला सुद्धा बाबासाहेब आपल्या दर्यापूरमध्ये आले. आणि पुन्हा मग अंबादेवी मंदिराचा सत्याग्रह तर केला, पण नंतर एकोणीसशे छत्तीस ला अमरावतीला बाबासाहेब पुन्हा आले, चार मे एकोणावीसशे छत्तीस ला. तेव्हा कशासाठी आले माहितीये? म्हणजे तब्बल नऊ वर्षानंतर. अगोदर एकोणीसशे सत्तावीस ला आले ना अंबादेवी मंदिराचा सत्याग्रह करण्यासाठी, आणि पुन्हा नऊ वर्ष गेले आणि पुन्हा अमरावतीला आले एकोणीसशे छत्तीस ला. आणि ते यासाठी म्हणून आले कारण नेमकंच बाबासाहेबांनी तेरा ऑक्टोबर एकोणावीसशे पस्तीस ला नाशिक जिल्ह्यातील येवल्याजवळ एका सभेमध्ये बाबासाहेब म्हणाले, मी ज्या धर्मामध्ये जन्मलो ते माझ्या हाती नव्हते, परंतु ज्या धर्मामध्ये मी जन्मलो आहे त्यामध्ये विषमता आहे, जातीला महत्व आहे, धर्माला महत्व आहे, गुणवत्तेला महत्व नाही आहे, म्हणून मी धर्मांतर करणार आहे. मी बॅरिस्टर असताना जर जात आडवी येत असेल आणि माझा अवमान होत असेल, माझा छळ होत असेल, मला त्रास दिला जात असेल, फायली माझ्याकडे फेकून दिल्या जात असतील एका चपराशाकडून, तर हा अन्याय, हा अपमान मी सहन करतोय, माझ्यात सहनशीलता आहे, परंतु माझ्या अशिक्षित, दलित, शोषित, पीडित समाजाचं काय होत असेल, त्यांच्यावर किती अन्याय अत्याचार होत असेल, म्हणून त्या बाबासाहेबांनी बडोद्याला संकल्प सुद्धा केला. बघा, परिवर्तन करेल आणि जी परिस्थिती आहे ती बदलवेल, अन्यायाला वाचा फोडेल म्हणाले बाबासाहेब. बाबासाहेब रडणाऱ्यांपैकी नव्हते, हातावर हात ठेवून बसणाऱ्यांपैकी नव्हते, लढवय्ये होते, लढणारे होते आणि फक्त बोलणारेच पण नव्हते. मी चार ढग सांगितलेले आपल्या the great happiness वरती तुम्ही ऐकले असतील, कारण समाजामध्ये असेही काही लोक आहेत आपल्या, बघा राजकारण वगैरे निवडणूक आली की लय मोठमोठ्यानं बोलते. तुमच्याकडे असतील बाप्पा, तुम्ही कुठं अपवाद असाल, लय मोठ्यानं बोलते. कोणाला बोलवलं कार्यक्रमाला वगैरे एखाद्या माईक द्यावा फक्त, जिंदगीत कधी विहारात जात नाही, त्याची बायको येत नाही, त्याची पोरगी येत नाही, पोरग येत नाही. आणि जयंतीला वगैरे कधी शहाणपणाने बोलवलं, माईक दिला की मग मोठमोठ्याने सांगते बाबासाहेबांना असं म्हणायचं होतं, बाबासाहेबांना तसं म्हणायचं होतं. आणि बाबासाहेब म्हणाले दर रविवारी विहारात जा, आणि हे जिंदगीत विहारात येत नाही कधी. अशी परिस्थिती आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो. म्हणून बाबासाहेब त्या येवल्याला गरजले आणि आपल्या नागपुरात चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न ला धो धो बरसले. आपणही तसेच असलो पाहिजे, कारण बाबासाहेबांचे आपण अनुयायी आहोत. फक्त आपण गरजणाऱ्यांपैकी नसलो पाहिजे. आज आम्ही पाहतोय परभणीला घटना घडली, खैरलांजीची घटना घडली. मी कोणावर टीका टिप्पणी करत नाही, पण तुम्हाला सांगतो, जयंती आल्यावर लोक तल्लीन होऊन भीम के लखते जिगर अर्ध्यापेक्षा कमी इधर अर्ध्यापेक्षा जास्त उधर त्या गाण्यावर नाचतात. रात्र रात्रभर तरुणाई नाचते. नंतर मात्र त्यांना बाबासाहेबांच्या विचारांचा विसर पडतो की काय, अशी हकीकत आहे. ऍक्च्युअल मध्ये अशी कंडिशन आहे बघा. तुमच्या गावामध्ये, दर्यापूरमध्ये असो की अमरावती असो की कोणतंही गाव असो, कोणते धार्मिक कार्यक्रम वगैरे असेल, वर्षावास सुरू असेल, विहारातले कार्यक्रम असतील, ध्यानाचे कार्यक्रम असतील, तर एक बार झालेल्या माझ्या आया आणि एक बार झालेले माझे बाबा, जणू काय धम्म फक्त त्यांच्यासाठीच बाबासाहेबांनी त्यांच्याच गळ्यात बांधून दिलाय असं वाटते कधी कधी बिलकुल. आणि जयंती आली की जणू काय बाबासाहेबांनी कायद्यात दुरुस्ती केली, जयंती तरुणांसाठी बरं, आणि बाकीचं विहारात जाणं, धम्माचं आचरण करणं, उपोषण पालन करणं, ध्यान करणं, पंचशील पालन करणं, जे म्हातारे झाले डग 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 त्यांच्यासाठी. हे म्हणते जे आता म्हणजे कुटुंबासह विहारात जायचा. मी मनातल्या मनात विचार केला. त्या दिवशी एका ठिकाणी कार्यक्रमाला गेलो बा, विहारात प्रवचन होतं. आम्ही बी सांगतो लोकांना की परिवारासह विहारात जा, कुटुंबासह विहारात जा, लहान लहान लेकरांसह विहारात जा. आपली विशाखा मिगार माताजी होती, नातीपुतीसह विहारात जायची. पण आजकाल आम्ही पाहतो काही काही ठिकाणी परिवारासह यायचं तर बा अशी एखादी आई येते आमची कडीवरती एखाद्या लहान लेकराला घेऊन. त्याला विचारलं बा मी एका ठिकाणी, आई याला घेऊन कशाला आल्या तुम्ही? आई का शिकली सवरलेली नव्हती, तिनं खरंच सांगितलं म्हणे घरी स्वयंपाक करू लागली म्हणे. सुनबाई म्हणते ती वंदनेची वेळ आहे म्हणे आता संध्याकाळची सातची, आणि घेऊन आलो म्हणे. सांग आता काय पाळणा घर आहे का विहार आपलं? बाबा तशा लेकरांना नका आणू ज्यांना वंदन करता येते, ज्यांना वंदना म्हणता येते, ज्यांना बोलता येते, ज्यांना थोडीशी समज आहे, अशा लेकरांना आणा. आता घरी लेकरू सांभाळायला कोणी नाही म्हणून जर घेऊन येत असाल तर बापा तुमच्या बुद्धीची किव करावी तेवढी कमीच आहे. कोणत्या कार्यक्रमातही मी म्हणतो बाबा एवढ्या बारीक लेकरांना कशाला घेऊन जाता. त्या दिवशी असाच कार्यक्रम झाला, भंतेजी आमचे प्रवचन देऊ लागले, समोरच एक भगिनी बसली बा लेकराला घेऊन. हे प्रवचन देत आणखी असा भोंगा काढला त्या बाळ, परत ते नाव मुक राहीना. त्याला ती जागेवरच म्हणते मुकी बसना, मुका बसना बाळा, शांत बसना, शांत बसना. हे भंतेजी प्रवचनातच म्हणे बा काही त्याला घेऊन बाहेर जा ना. आता एवढं हे समजू नये का मला सांगा बरं तुम्ही, आता कॉमन सेन्सची गोष्ट आहे का नाही?
सांगा बरं, एक तर लेकरू घेऊन पुढंच येऊन बसाव का? का आपल्या लेकराचं काय गणित आहे ते आपल्याला माहित असते. म्हणजे बा कोणाला म्हणत नाही का इथं घेऊन आले असाल तर इथं बसू नका म्हणून. पण सांगतो तुम्हाला, काही गोष्टी आपल्या विचार करण्याच्या असतात. आणि त्यामुळे मी तुम्हाला सांगतो आहे की बाबासाहेबांचा इथे संबंध आहे. मला खरोखर आनंद झाला. खरं तर अशा माझ्या आया तयार झाल्या पाहिजे तायडे आई सारख्या. आज तायडे बाबांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आम्ही आता विहारात गेलो तर म्हणे दर्शन दे रे दे रे भगवंता, गाणंच म्हटलं बाबा, म्हणे धन्य झालं म्हणे माझं जीवन. आज मूर्ती दान दिली भगवंताची, भंतेजीची धम्मदेशना ऐकून म्हणजे आयोजित केली, माझं जीवन धन्य झालं. एकदा बापा टाळ्या वाजवून त्यांच्या त्या पुण्यकर्मासाठी अभिनंदन करा. आणि बसलेली आहे पहा तिथं खुश. किती वर्ष झाले तायडे साहेब? ऐंशी वर्ष, पंच्याऐंशी, बापा पंच्याऐंशी वर्षाचं वय आहे माझ्या आईचं. आणि या वयामध्ये बाबांच्या स्मृती प्रित्यर्थ विहाराला मूर्ती दान दिली. तुम्ही सुद्धा असे काही पुण्यकर्म करायला शिका, नुसत्या टाळ्या वाजवणाऱ्यापैकी बनू नका. म्हणजे झालं. टाळ्या तर कोणाला वाजवता येईल, साधू साधू तर कोणी म्हणेल, पण आपण काही झीज दिली पाहिजे. कारण बाबासाहेबांनी सांगितलं तुमच्या कमाईचा विसावा हिस्सा द्या. आणि मी तर म्हणतो चाब्या दुसऱ्याच्या हातात जाण्याच्या अगोदर दान द्यायला शिका ना. कारण कमवायचंय कमवायचंय जमवायचंय जमवायचंय, कपाटात ठेवलंय, कुठं कुठं ठेवलंय, मटक्यात ठेवलंय, बँकेत ठेवलंय, बापा लय कमवलंय हो. आणि त्याला चिपकू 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 कोणाच्या नावावर करत नाही म्हणते, माझ्या नावावर, मीच कारभारी असलो पाहिजे, मीच मालक असलो पाहिजे म्हणते. आणि डगडग होईपर्यंत, म्हातारा होईपर्यंत तीच मानसिकता ठेवते, कोणावर भरोसा नाही म्हणते. आणि एक दिवस येते टचकन बटन दबते. दवाखान्यात नेलेलं असते की नाही, बटन दबायच्या अगोदर कृत्रिम श्वास लावलेला असते. डॉक्टरला विचारतात घरचे लोक, आम्ही पैसे वगैरे लावू शकतो म्हणते डॉक्टरला, जरा तुम्ही काहीतरी करा. डॉक्टर म्हणते आता काही लावण्यात अर्थ नाही, ट्रीटमेंटला रिस्पॉन्स देत नाही म्हणते बॉडी. पैसा आपला जपू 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 ठेवलाय, येते का कामाला तिथे? बघा तुम्ही, येते काय ते? बिलकुल नाही. बरं, जी काही गाडी कमवली, समजा बीएमडब्ल्यू घेतली असेल, स्कोडा घेतली असेल, आणि अजून कोणकोणत्या भारी भारीच्या गाड्या घेतल्या असतील, जेव्हा आपण जातो तुम्हाला वाटायचं जातो काऊन म्हणते बापा, आणि जाणारच आहे मी पण तुम्ही पण. इथं कोण अमृत पिऊन आले, कोणाची काय गॅरंटी, कोण कुठे कधी जाऊ शकते. भंतेजी असो का उपासक असो का कोणत्याही जाती धर्माचे असो, आणि कोणी म्हणते म्हणून कोणी जात नाही. कावळ्याच्या श्रापाने कोणी मरत नाही, पण कर्मविपाकाने जेव्हा कधी मृत्यू येणार असेल तर आपल्याला कोणी थांबू तो आपला पैसा सुद्धा थांबवू शकत नाही, आपले माता पिता थांबवू शकत नाही, आपले पोरबाळ नातेवाईक कोणी थांबू शकत नाही. हे बुद्धाचं वचन आहे. भगवान म्हणाले कर्मविपाकाने जेव्हा कधी मृत्यू येणार असेल त्याला कोणी थांबवू शकत नाही. आणि म्हणून मी माझ्या सगळ्या मायबापांना सांगत असतो की धन दौलत कमवा आणि जमवा पण, पण त्याला चिपकू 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 नका बसू. लेकरा बाळासाठी ठेवा, तुमच्यासाठी ठेवा, पण त्याचे चार हिस्से करा, चार भाग करा. भगवंतानेच सांगितलं. किती भाग करायला सांगितले माहिती तुम्हाला संपत्तीचे भगवंताने? किती किती तुम्हाला माहिती आहे का फरक? अहो भगवान बुद्धाने सांगितले संपत्तीचे चार भाग करा. जर तुम्हाला ती संपत्तीपासून सुख मिळावं असं वाटत असेल तर, आपल्या चॅनलवरती ते प्रवचन आहे मी सांगत नाही ते, पण भगवान बुद्धाने सांगितलं की चौथा जो हिस्सा आहे तो हिस्सा दान पुण्यासाठी तुम्ही काढून ठेवला पाहिजे. म्हणजे दिवसाला तुम्ही शंभर रुपये कमवत असाल तर त्यातलं पंचवीस रुपये धम्म कार्यासाठी दान देण्यासाठी बाजूला काढून ठेवलं पाहिजे. पंचवीस रुपये माता पित्याच्या सेवेसाठी तुम्ही बाजूला काढले पाहिजे. पंचवीस रुपये तुमचे मुलं बाळ बायकोसाठी बाजूला काढून ठेवले पाहिजे. पंचवीस रुपये तुमची इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी, भविष्यामध्ये तुम्हाला काही संकट आहे, दुःख आहे, त्याच्यासाठी बाजूला काढून ठेवले पाहिजे. आणि राहिलेले पंचवीस रुपये दान देण्यासाठी बाजूला काढून ठेवले पाहिजे. असे चार हिस्से करायला सांगितले. भगवान अनाथपिंडकाला म्हणतात की जो सुज्ञ उपासक गृहस्थ असेल, गृहिणी असेल, त्यांना जर वाटत असेल आपलं धन आपल्याला सुख दिलं पाहिजे आपल्या धनाने संपत्तीने, तर त्याने सुज्ञपणाने असे चार भाग केले पाहिजे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, बुद्ध सर्वत्र श्रेष्ठ आहे. भगवान बुद्ध जरी सव्वीस अडीच हजार वर्षांपूर्वी होऊन गेले तरी बुद्धासारखं या जगात केव्हाही कोणी नव्हतं, आजही कोणी नसते आणि उद्याही कोणी नसणार आहे. यं किंची रतनं लोके विज्जती विविधा पुतु रतनं बुद्ध समं नत्ति, रतनं धम्म समं नत्ति, रतनं संघ समं नत्ति, तस्मा सोत्ती भवंतु मे किंवा भवंतु ते. असं म्हणता तुम्ही. याचा अर्थ काय आहे? यं किंची रतनं लोके विज्जती विविधा पुतु रतनं म्हणजे या सृष्टीमध्ये, ब्रह्मांडामध्ये, जगामध्ये, दुनियेमध्ये बुद्ध रत्ना समान, धम्मरत्ना समान आणि संघरत्ना समान दुसरं कोणी नाही आहे की जे त्यांची बरोबरी करू शकेल. रत्न तर भरपूर आहे, हिरे माणिक मोती काय जे असेल ते, परंतु बुद्धरत्नाची बरोबरी कोणी करू शकत नाही, धम्मरत्नाची बरोबरी कोणी करू शकत नाही, संघरत्नाची बरोबरी कोणी करू शकत नाही. आणि म्हणूनच आपल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणावीसशे पस्तीस ला जरी धर्मांतराची घोषणा केलेली असली तरी तब्बल वीस एकवीस वर्षानंतर या नागपुरामध्ये आपल्या बुद्ध धम्माचीच दीक्षा घेतली.
ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. दुसरा धर्म स्वीकारला नाही त्याला कारण आहे, कारण भगवान बुद्धांनी या जगाला काय दिलं हा जर प्रश्न कधी कुणी कुणाला विचारला तर त्याचं तुम्हाला उत्तर देता आलं पाहिजे. भगवान बुद्धांनी तर भरपूर काय दिलं, आध्यात्मिक दृष्टीने निर्वाणाचा मार्ग उजागर करून दिला. एकीकडे अध्यात्माचा जर विचार केला तर श्रोतापन्न, सकृतागामी, अनागामी आणि अरहंत होण्याचा मार्ग उपलब्ध करून दिला. भगवान बुद्धांनी दुःखाचं निवारण करण्यासाठी चार आर्य सत्य आणि त्यावर उपाय म्हणून आर्य अष्टांगिक मार्ग सांगितला एकीकडे, आणि दुसरीकडे तुम्ही म्हणाल व्यवहारिक दृष्ट्या, भौतिक दृष्ट्या या जगाला भगवंताने काय दिलं तर महत्वपूर्ण असं तत्वज्ञान भगवंताने या जगाला दिलं, जे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या भारतीय संविधानामध्ये घातलं, ते म्हणजे समता, स्वातंत्र्य, बंधुभाव, बंधुत्व आणि न्याय. हे चार तत्व जगाचा आधार आहे, संविधानाचा सुद्धा आधार आहे. हे चार तत्व जर बाजूला केले तर आपलं संविधान खिळखिळ होऊ शकते. हे चार तत्व जर बाजूला केले तर लोकशाही नष्ट होऊ शकते. हे चार तत्व जगातून बाजूला केले तर जग हे बिलकुल नष्ट होईल, जग उद्ध्वस्त होईल. कारण भगवान बुद्धांनी या चार तत्वाची निवड केली, त्याचा उपदेश केला. तुमच्या माहितीसाठी सांगतो, बौद्ध धर्मामध्ये अंतर्भूत जर कशाचा असेल, अंतर्भाव जर कशाचा असेल, भगवान बुद्धाचा धम्म जर कोणत्या तत्वांवर आधारलेला असेल व्यवहारिक दृष्ट्या जर तुम्ही विचाराल तर तुम्हाला सांगेल मी हे चार तत्व. थोडक्यामध्ये सांगेल की कसं भगवंताने समता दिली, समतेचं तत्व, स्वतंत्र, बंधुत्व आणि न्याय कसा शिकवला भगवंतानं. त्यापूर्वी तुम्हाला एक गोष्ट सांगेल मी की आज आपण पाहतोय बाबासाहेबांनी आपल्याला बुद्ध धर्माची दीक्षा देऊन किती वर्ष झाली? किती वर्ष झाली?
सहासष्ट.
अडुसष्ट वर्ष झाली. किती वर्ष? अडुसष्ट वर्ष झाली. बघा, या अडुसष्ट वर्षांमध्ये भगवान बुद्धाच्या तत्वज्ञानाबद्दल जर तुमच्यात बसलेल्या काही लोकांना प्रश्न केले, करत नाही बापा, पण केले तर बऱ्याच एकाच प्रश्नाचं उत्तर सारखं येणार नाही. बघा, बुद्ध धर्माशी संबंधित एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर तुम्हाला विचारलं ना तर तुमच्यात बसलेल्या लोकांचं त्याबद्दल एक वाक्यता एक वाच्यता नसेल. बघ, माहिती आहे तुम्हाला? आता तुम्हाला जर विचारलं हे चिवरांचा रंग कसा आहे, सांगता येईल सर्वांना? सर्वांना सांगता येईल का? नाही सांगता. तुम्हाला प्रत्येकाला जर विचारलं चार आर्य सत्य सांगता येतील का प्रत्येकाला? बुद्ध धर्मात पुनर्जन्म आहे की नाही?
सर्वात मोठा प्रश्न केला तर सगळ्यांचं उत्तर एकच येईल का? त्याच्यावरती उपदेश आहे आपला, पण सांगतो तुम्हाला, एक उत्तर येईल का? नाही आहे. बुद्ध धर्मामध्ये पुनर्जन्म आहे की नाही? एक उत्तर नाही. बौद्ध धर्मात मांसाहार वर्ज्य आहे की बिलकुल माफ आहे, यात एक वाक्यता आहे का कोणाबद्दल? कोणामध्ये आहे का? आपल्याला अडुसष्ट वर्ष झाले बघा, मी मुद्दामहून तुम्हाला बोलतो करतोय. बऱ्याच गोष्टींबद्दल ओकास वंदामी भंते द्वारतयेन कत्तंग सब्बंग अपराधं खमतु मे भंते, हे जी क्षमा याचना करतो, ही क्षमा याचना सुद्धा जर म्हणतोय आपण किंवा त्रिशरण पंचशील याचना आपण म्हणतोय तर त्यामध्ये सुद्धा एक वाच्यता नाही. बापा आताच तुम्हाला म्हणायला सांगितलं, यांची गाडी पुढे चालली होती आणि यांची गाडी खेड्याकडची मागे होती. बघा बऱ्याच ठिकाणी तुमच्या विहारातल्या वंदनेची चाल वेगळीच आहे हो, आणि दुसरे जिल्ह्यात गेले की वंदनेची चाल वेगळीच. तुमच्याकडे क्षमा याचना वेगळीच आणि दुसरीकडे ती वेगळी. आता आम्ही फिरतो म्हणून आम्हाला माहित आहे, तुम्ही तेवढ्यातच फिरता म्हणून तुम्हाला काही माहित नाही, पण सांगतो तुम्हाला कोणत्याही एखाद्या तत्वाबद्दल एक वाक्यता एक वाच्यता नाही आहे आणि त्यामुळे आपण अभ्यासही केला पाहिजे. पहिली गोष्ट तर भगवान.